आज त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी दिवाळीची सांगता झाली. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त कोल्हापुरात हजारो नागरिक अनेक ठिकाणी दीपप्रज्वलित करीत असतात. पंचगंगा घाटावर हा दीपोत्सव आयोजित केला जातो. या दीपोत्सवाचे दृश्य हे डोळ्याचं पारणं फेडणारं असतं. कोल्हापूरकर या दीपोत्सवासाठी पहाटे पंचगंगा घाटावर दीपप्रज्वलन करण्यासाठी आवर्जून येत असतात. याही वर्षी पंचगंगा घाटावर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त शिवमुद्रा प्रतिष्ठानातर्फे हा दीपोत्सव आयोजित करण्यात आला होता. पहाटेच्या बोचऱ्या थंडीच्या साक्षीनं हजारो दिव्यांच्या मंद प्रकाशात पंचगंगा घाट उजळून गेला होता. काल रात्री 7पासूनच पंचगंगा घाटावर विविध कार्यक्रमांना सुरुवात झाली. पहाटे 3 वाजता पहिला दीप प्रज्वलित करण्यात आला. त्यानंतर हजारो दीप प्रज्वलित करण्यात आले. दीपोत्सवाचा सोहळा म्हणजे हौशी कलाकारांसाठीचं मुक्त व्यासपीठच म्हणावं लागेल. एकीकडं कराओके गीते, गीतमैफिलींच्या साक्षीनं स्वराभिषेक होत असतानाच दुसरीकडं वेगवेगळ्या विषयांवरील रांगोळ्या साकारल्या गेल्या. रांगोळी आणि फुलांच्या सजावटीलाही गेल्या काही वर्षात प्रबोधनाची झालर लाभतीये. वाढत्या आत्महत्या, लव जिहाद, पर्यावरण वाचवा, बेटी बचाव, भ्रष्टाचार थांबवूया अशा वेगवेगळ्या सामाजिक विषयांवर भाष्य करणाऱ्या रांगोळ्या आज घाटावर साकारलं असल्याचं पाहायला मिळालं. या सोहळ्यात कोल्हापूरकरांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला होता.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.